आणि आता थेट जाणार आहोत, मदत आणि पुनर्वसन मंत्री सध्या आपल्या सोबत आहेत Makarand Patil. मकरंदजी, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. सध्या 30 जिल्ह्यांमध्ये प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याचं कळतंय. तुमच्याकडे असणारी आतापर्यंतची काय माहिती आणि काय आकडेवारी?
नाही, गेल्या मे महिन्यापासूनच राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये अतिवृष्टी आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आपण सगळेजण बघतोय. काल विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. या संदर्भामध्ये जिल्हा प्रशासन असेल आणि विभागीय आयुक्त असतील यांना तातडीनं पंचनामे करण्याच्या आणि एकूणच परिस्थितीवर लक्ष ठेवण्याच्या सूचना या शासनाच्या माध्यमातून याच्यापूर्वीच देण्यात आलेल्या आहेत. एकूणच जर आपण आकडा बघितला तर खरीपामध्ये जे काही नुकसान राज्यातल्या शेतकऱ्यांचं आणि त्यांच्या पिकांचं झालं त्याला आजपर्यंत आम्ही 2215 कोटी रुपयाचा मदतीचा आदेश हा या निमित्तानं आम्ही वितरित केलेला आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ही रक्कम वर्गसुद्धा झालेली आहे आणि जे नवीन काही आम्ही आदेश आता वितरित केलेले त्याची सुद्धा मदत मिळण्याची कार्यवाही ही त्या ठिकाणी गतीनं सुरू करण्याची प्रक्रिया या निमित्तानं सुरू केलेली आहे.
मकरंदजी, आतापर्यंत किती जिल्ह्यांमध्ये किती लोकांचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे किंवा स्थलांतर करण्यात आलेलं आहे?
आपण जर बघितलं तर 18/9/25 नाही, एकूणच आता तो आकडा एक्झॅक्ट माझ्यासमोर नाही, परंतु ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आता काल ज्या ठिकाणी मग नगर असेल, बीड असेल, अन्य आपला धाराशिव असेल, या जिल्ह्यांमध्ये जिथे जिथे पुरामध्ये लोक अडकली त्यांना SDRF असेल, NDRF असेल, लष्कराच्या माध्यमातून असेल, या पद्धतीनं आम्ही मदत करण्याचा प्रयत्न केला आहे.
बर,
काही लोकांना एअरलिफ्ट आम्ही केलेलं आहे, त्यांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याच्या संदर्भातली भूमिका आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे.
हो,
आणि शेतकरी जे लोक हे पुराच्या पाण्यानं वेढली आहेत त्यांना मग बोटीमधून असेल, चॉपरमधून असेल, या पद्धतीनं आम्ही त्यांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे.
अगदी मुख्यमंत्र्यांनी पण आज सांगितलं की एअरलिफ्ट करावं लागणार आहे काही लोकांना आणि त्यासाठी काही हेलिकॉप्टर मागवावी लागणार आहेत. या संदर्भात काय अधिक माहिती आहे? किती किती ठिकाणी अशा पद्धतीनं हेलिकॉप्टर मागवावी लागणार आहेत? कारण पुराचा वेढा काही गावांना पडलेला आहे, लोक अडकलेत घरांमधनं.
हो, काही ठिकाणी असं झालंय की पाऊस एका ठिकाणी पडलाय आणि त्या ओढ्याचं किंवा नदीचं पाणी ह्या खालच्या जिल्ह्यांना, खालच्या गावांना की जिथं पाऊस पडला नाही तिथल्याही गावांना पाण्यानं वेढलेलं आहे.
हो हो.
वेगवेगळ्या पद्धतीनं काही ठिकाणी गावं वेढलेली आहेत. आजपर्यंत काही हेलिकॉप्टर मदतीला आहेत. अन्य जिथं जिथं कुठं आवश्यकता असेल त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणानं हेलिकॉप्टरच्या साह्यानं संबंधित लोकांना सुरक्षित स्थळी हे निश्चितपणानं पोचू.
बरोबर. आणखीन एक महत्त्वाची बाब की काही गुराढोरांचं नुकसान झालेलं आहे, तसंच जमिनी खरबडून निघाल्यात, त्याची नुकसान भरपाई कशा पद्धतीने केली जाणार आहे?
मुळामध्ये गुरं असतील, मृत व्यक्ती असतील अतिवृष्टीमध्ये झालेल्या, वाहून गेलेल्या, त्याचबरोबर घरांचं नुकसान असेल, गोठ्यांचं नुकसान असेल, दुकानं असतील, झोपड्या असतील, यांना मदत आम्ही स्थानिक पातळीवरच म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर उणे प्राधिकरखाली आम्ही या संदर्भातली मदत ही त्या ठिकाणी ताबडतोब देतोय. त्या संदर्भातली प्रक्रिया ही जिल्हा स्तरावर सगळीकडं गतीनं त्या ठिकाणी सुरू आहे. आणि ज्यांच्या जमिनी खरवडून गेलेल्या आहेत त्यांना हेक्टरी साधारण 47,000 रुपयाची मदत ही NDRFच्या निकषानुसार आम्ही देतोय.
बरं, असंही कळतंय की मागणी करण्यात आलेली होती ओला दुष्काळ जाहीर करावा अशी, त्या संदर्भात काय नेमका निर्णय होतोय आणि मंत्रिमंडळामध्ये अशा स्वरूपाची काही मागणी काही मंत्र्यांनी केली होती का, खास करून शिंदे गटाकडनं?
नाही, असं नाही, कुठल्या गटाच्या असं नाही म्हणता येणार, परंतु एकूणच आजपर्यंत झालेल्या पावसाचा एकूणच आढावा हा माझ्या विभागानं मंत्रिमंडळासमोर त्या ठिकाणी मांडला. या संदर्भामध्ये काही मंत्र्यांची वेगवेगळ्या पद्धतीची जी मतं आली त्याची नोंदसुद्धा या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. आणि ओला दुष्काळाची मागणीसुद्धा लोकांची वेगवेगळ्या भागातून त्या ठिकाणी होते. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे बसून त्या संदर्भातली चर्चा ही निश्चितपणानं सुरू आहे.
बरं, आता 50,000 हेक्टरी द्यावेत अशी मागणी विजय वडेट्टीवार करतायत काँग्रेसतर्फे आणि विरोधकांनी सुद्धा अशा स्वरूपाची मागणी केली आहे.
नाही, मागणी आहे, परंतु आज तरी आपण NDRFच्या निकषानुसार जी मदत आहे ती तातडीनं देण्याचा निर्णय हा आम्ही घेतलेला आहे. त्या पद्धतीनं तातडीनं पंचनामे आता जवळपास ऑगस्टपर्यंतची मदत ही आम्ही जवळपास कालच आजच सकाळी आम्ही साधारण 1300 1350 कोटी रुपयाचा जार हा आजच आम्ही 5 विभागांकरता तो आजच आम्ही त्या ठिकाणी वितरित केलेला आहे आणि जी अधिकची मागणी आहे या संदर्भात सुद्धा विचार विनिमय सुरू आहे.
हो. शरद पवार असं म्हणतात की केवळ पिकांची नुकसान भरपाई नको, तर जमिनीचं झालेलं नुकसान आहे त्याची सुद्धा भरपाई द्या, हा एक प्रकारचा सल्ला त्यांनी दिलेला आहे. कृषी मंत्री राहिलेले आहेत केंद्रातले ते बराच काळ, त्या संदर्भात काय निर्णय घेतला जाईल?
नाही, बरोबर आहे, शेतपिकांचं नुकसान त्याची मदत ही आपण देतोच, परंतु मी मगाशीच आपल्याला सांगितलं की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या खरवडून गेलेल्या आहेत, उदाहरणार्थ एखादा ओढा असेल, नदी असेल, त्याच्या लगत ज्यांच्या जमिनी आहेत आणि त्या ठिकाणी जर पाणी आलं, पुराचं पाणी, आणि त्या शेतकऱ्यांची पिकं जमिनीची मातीवरची सगळी वाहून गेली तर त्या ठिकाणी दगडगोटे शिल्लक झालेली सुद्धा क्षेत्र आपल्याला निदर्शनात आलेली आहेत आणि त्या संदर्भामध्ये हेक्टरी आम्ही 47,000 रुपये मदत ही निश्चितपणाने देणार आहोत.
बरं, आता सध्या असं तुम्ही बोलण्यात नाही तुमच्या जाणवलं की पावसापेक्षा सुद्धा वरून आलेल्या किंवा धरणातून आलेल्या पाण्यामुळे नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अशा वेळेला कशा पद्धतीचे निकष लावले जात आहेत आणि कशा पद्धतीचं हे पुनर्वसन आणि मदत कार्य पाहायला मिळेल?
नाही, मुळामध्ये आपण अतिवृष्टी 65 मिलीमीटरपेक्षा 24 तासामध्ये अधिक पाऊस पडला तर अतिवृष्टी ग्राह्य धरतो.
हां,
त्याच पद्धतीनं सलग 5 दिवस जर 10 मिलीमीटरपेक्षा जर 24 तासामध्ये 5 दिवस 10 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस रोज जर झाला तर त्या सुद्धा शेतकऱ्यांना आपण मदत ही निश्चितपणानं देतो. आणि त्याच पद्धतीनं अन्य जरी त्या ठिकाणी कुठं पाऊस नसेल परंतु नुकसान झालं असेल अशा लोकांनाही मदत देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेला आहे.
बरं, पीक विमा काढण्याचं प्रमाण जे आहे ते सध्या घटलेलं पाहायला मिळतंय. या अनुषंगानं आता सरकार कशी पावलं उचलणार आहे, कारण मोठ्या प्रमाणात पीक विमा लोकांनी काढलेलाच नाहीये.
नाही, या संदर्भामध्ये आता काही नवीन धोरण कृषी विभाग आणतोय, त्या पद्धतीनेही चर्चा झालेली आहे. या संदर्भात माझ्यापेक्षाही कृषी मंत्री हे अधिक आपल्याला व्यवस्थित सांगू इच्छित.
पूर्वी टप्प्याटप्प्यावरती पाहणी करून मदत दिली जायची, सध्या ट्रिगर पॉइंट काढून टाकलेले आहेत, त्यामुळे काही प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे अशी सुद्धा ओरड आहे.
नाही, तसं होणार नाही. आम्ही तशा सक्त सूचना जिल्हा प्रशासनाला दिलेल्या आहेत.
कुठलाही शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये या संदर्भात दक्षता घेण्याच्या सूचना सुद्धा जिल्हा प्रशासनाला आम्ही दिलेल्या आहेत.
बरं, आणखीन एक महत्त्वाची बाब, तुम्ही ज्या पद्धतीनं 24 तासात किती मिलीमीटर पाऊस पडणं आणि त्यानुसार जे निकष आहेत त्याबद्दल सांगितलं, ओला दुष्काळासंदर्भातले नेमके काय सरकारचे निकष आहेत, केंद्राचे काही वेगळे निकष, राज्यातले काही वेगळे निकष, असं काही आहे का?
नाही, ओला दुष्काळाच्या बाबतीमध्ये खूप त्याला क्लिष्ट काही त्याच्या वेगवेगळे पद्धती आहेत, त्या संदर्भात सुद्धा चाचपणी आमची सुरू आहे.
नक्कीच मकरंदजी, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी आणि सरकारतर्फे पूर्णपणे आणि सर्वतोपरी मदत ही या भागातल्या लोकांना मिळेल अशी अपेक्षा आहे. खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी.